जिकडं पावा तिकडं माझी आई, अरे काम जिकडं पावा तिकडं मी सीतेला बघतो आहे, पण सीता मला काही सापडाना. काय करायचं बाबा? प्रभू रामचंद्रा का मला कसोटी का मला असं करू लागले? मना चिंतन माझ्या हनुमानजीच्या. बोला दादा.
नग्न देखता सुकर स्त्री श्वान पुरुषास नव्हे काम कामना दैवी देखता स्त्री पुरुष मैथुना बाधकपणा मज नाही.
हा, इथं काय सांगितले महत्वाची गोष्ट दादा, सगळे तुम्ही जाणकार आहेत, सगळे महारथी सारथी महारथी आहेत. अरे त्याच्या राधाहेब होय बाबा, मागं सरून बसा पडताना पुढं. हे राम भक्तीचे व्याकर आहे, धुंद ह्या राम भक्तीचे. पाऊस चालू होता, चला म्हणलं पावसातच गावात कीर्तन होतं, जायचंय लवकर. महाराजाला फोन केले, लवकर उरक आहे बाबा म्हणलं, असं चिंतन बरं का. म्हणून ज्याच्या मनामध्ये काम क्रोध विकार नाही बरं का, नग्न अवस्था जरी एखाद्या समजा महात्म्याला बघितला, एखाद्या आईला, तरी त्याला काम त्याला होत नाही. तो हनुमंत म्हणला, अरे मला काय, मी सगळा रामरूप झालेलो आहे, माझ्या मनातली भीती घेऊन गेलेली आहे, म्हणून बाबा मी सगळ्या ठिकाणी, अरे सगळ्या ठिकाणी भगवंत बघा, पण आम्ही बघत नाही. चला पुढे.
शस्त्र घालिता दळांत
सर्वच
पुरुष नव्हे कामसक्त सैविरिगता यौन्यांत काम कामार्थ मज नाही.
सक्त है. अरे एखादं शस्त्र असते, शस्त्र या ठिकाणी समजा घुसलं, बसून राहतं का तिथं? त्याला बाहेर यावं लागतं ना. तसा या ठिकाणी मला काही काम नाही, क्रोध नाही. जो काम पुरुष आहे त्याला कुठली बाधा नाही, त्याला बाधा होत नाही. कशी बाधा होत नाही बाबा? अरे पाण्यामध्ये कमळाचं फुल पडलेलं आहे, तो पाण्याच्या अलिप्त असतोय, पाण्याला सोडून असतोय बरं का. तसा तुम्ही संसार अट्टासानं करा, प्रेमानं करा. अरे संसार तर संसार होतच असतो, पण प्रभू रामचंद्राचे आणि भक्ती आपल्या चित्तानं करा. असं या ठिकाणी मी प्रभूची भक्ती केलेली आहे. आता मला काय, असा हनुमानजी बोलला दादा.
माशीवरी बैसल्या माशी कामनुपजे कोणासी दैवी देखता मैथुनासी शंका मानसी मज नाही.
अरे वा, काय माझा हनुमानजी दादा, कुठं दादा, आता तुमची आमची ह्याची आता मला तर वाटतं तुमचं आमचं कुठं इथं भेट होती काय नाही. हा चालू आहे बरं का. काय बोलतो हनुमानजी? माशी वर बसे माशी, अरे तशी काम क्रोध पुरुषांची वरी. अरे त्यानं कुठं जरी बघितलं काहीतरी त्याला कामाची बाधा होत नाही. अरे मला कुठली बाधा होणार आहे? चंद्राचं मी आहे पर्यंत आज माझा विजय आहे, मला कुठली बाधा नाही. जन्माला जन्माला मी गेलो होतो, स्वतःच्या आईनं 9 महिने 9 वार दिलं, पण माझ्या आईनं माझं लिंग बघितलं नाही. मी ब्रह्मचारी आहे. बोला पुढं.
पाविजे सद्गुरूंचा वचनांता तेच कामाचा समूळ मजघात, तो मज तुष्टला श्री रघुनाथ, काम कार्यार्थ मज नाही.
चला वा अरे कामाचा मी संकष्ट होतो, पण मला तुष्टला रघुनाथ. मला चिंता पडली होती देवा, अरे मी संकट या ठिकाणी आलो ना बाबा. ती द्रौपदी म्हणली, कुठे गुंथलासी द्वारकीच्या राया, वेळ का सगळ्या लाविला. अरे देवा, अरे या ठिकाणी ती म्हणतीये, अरे दुशासन दुर्जन हे मला छळू लागलेले आहेत, यांचा अक्षचल होऊ दे. ती द्रौपदी म्हणतीये, म्हणून या ठिकाणी बाबा अरे मला कुठलीच बाधा नाही. माझ्या मनात विचार होता, प्रभू रामचंद्रानं माझ्यावर कृपा केली पांडुरंग महाराज, म्हणून माझा काम क्रोध विकार माझा या ठिकाणी निघून गेला. जिकडे पावे तिकडे सगुण मनुखा तुझ निर्गुण रे बोला.
स्त्री चुकली सीता सती, ते शोधावी स्त्रिया प्रती, त्या स्त्रियांची देखतारती, कामस्फूर्ती मज नाही.
चला चला. काय म्हणतो हनुमानजी? सीता चुकली सती त्या शिऱ्यांच्या काम आक्षी त्याच शिऱ्यामध्ये मी आलेलो आहे. इथं काय माझी सीता नाही बरं, आता मला कुठली बाधा नाही बरं का, काहीच मला फरक पडणार नाही बरं का. म्हणून बाबांनो आता शेवटचे माझा गोड बाबा, आता शेवट आहे आपला, आपला नाही कथेचा शेवट आहे, आपला कवा जाईल पता नाही. उगाच काय बाबा, म्हणून 7 दिवसात शेवट आज मस्तपणे खेळी मिळी आम्ही चालायचं आहे. आज शेवट झाला. हनुमान म्हणतोय आज माझ्या प्रभूनं माझ्यावर कृपा केलेली आहे, कुठं जरी मी एखाद्या बसलो तरी मला बाधा होत नाही, का मन माझ्या प्रभू, असा चिंतन चाललं. चला दादा.
स्त्री चुकली सीता सुंदरी, ते शोधावी स्त्रिया माझारी, वाचून शोधिता श्वान शुकरी, श्रीराम नारी तेथे कैची.
माझारी माझारी आ श्री चुकली श्र्या माझारी, तिथंच होता लागल स्वान आणि डुकरी. <laughs> अरे श्री म्हणजे लक्ष्मी आपली आई समजा शोधलेली आहे, मालकानं सांगितलं म्हणून आपल्याला त्या शिरेमध्ये शिरी शोधायची आहे, पण नाही ते बघायला मिळायला. हनुमानजी म्हणू लागले करायचं का, अरे कुठलीच बाधा नाही बरं का, असं हनुमंताचं चिंतन चाललेलं आहे. लंकेमध्ये आला, कुणाला पत्ता नाही. मग बोललो तुम्हाला विसरलो मी. हनुमानजी लंकेत समजा प्रवेश केला, मुंगी कळती ना सगळ्याला, मुंगी, मुंगीच्या डोळे बसावा एवढं रूप धरून मध्ये आले होते. हे सगळ्याला ध्यानात जरी राहिलं तरी आपला 7 दिवसाचं चला
सीता चुकलियासाठी वना धावनी उठा उठी, शोधू जाता मृगाची थाटी, मूर्खदृष्टी शोधक.
वा आ शिरा चुकलिया सीता शोधलिया असे शिऱ्यांच्या थाटीत पण मूर्खच या ठिकाणी आहे, म्हणून मला सुद्धा कशाला असा आपल्या देहावर हनुमानजी म्हणू लागलेला आहे. हनुमानीचं वर्णन इथं एकनाथ महाराजांना सांगितलं बाबा, म्हणून या ठिकाणी अरे हनुमंतासारख्याला जर वर्म आहे तर तुम्हाला मला कमन येणार नाही, म्हणून मला कुठली बाधा नाही असं सुद्धा चिंतन चालू. चला
ते मज नाही मूर्खपणा, सीता सुद्ध्यार्थ मी सज्ञान, शोधिन मी समस्त भुवन, गुह्यस्थाने स्त्रियांची.
आलं का तिथं? हा चला ए शिरा चुकलिया पण शिऱ्यांच्या ठाई इथे तिथे मी शोधील सीता सती, पण मला मूर्ख पण नाही आलं, मी आज झालो बर का. हे लोकीचा हा देह देव विचित्राती पाही, धन्य आम्ही जन्मालो दास विठोबाचे झालो, आयुष्याच्या साधने सचिदानंद पदवी घेते, तो का म्हणे पावतले खरी स्वर्गाची निशाने. <laughs> म्हणून मी आज हनुमंत म्हणतो आपल्याला द्यायचं का घ्यायचंय, उद्या घ्यायचे हा, असं सुद्धा चिंतन म्हणून हनुमानजी बोलू लागला. चला दादा,
जे का अत्यंत विषमस्थान, ते ते रिगता संकट गहन, ते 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 मी प्रवेशोन, सीता शोधिन साक्ष पै.
आता ज्या ठिकाणी म्हणले संकट जरी आलं काही आलं तरी बाबा, आणि त्या ठिकाणी जाऊन माझ्या मी आईला शोधणार आहे, पण माझ्या आईचा शोधून माझ्या प्रभू रामचंद्राला या ठिकाणी जाऊन भेटणार, आणि भेटल्यानंतर असा हनुमानजी बोलला बरं का. पण कसं असतंय बरं का, तिकून जर जसं आलं तसं सांगावं लागतंय. त्याने समजा खाली वाचायचं ना आम्ही वर सांगावं, सरळ सरळ वाचलं पाहिजे बरं का. इकून जर चिपटेत आलं तर तिकून शहरात आलं पाहिजे पांडुरंग म्हणून समया श्री चला.
मागे शोधिले भुवनो भुवन, आता शोधिन दुर्गम स्थान, ऐसी धरो नांगवन, पुढे आपण हनुमंता.
हा आतापर्यंत माग सगळं शोधलेलं आहे. या गल्लीमध्ये गेलो, उतर नगरमध्ये गेलो, बाबाच्या पानटपरीपासून गेलो, पण बाबाने जे आहे घातला नाही. सगळं मी या ठिकाणी शोधलेलं आहे. आता शोधेन शिर्यांचे भवन, कोण्या शिर्यांचे? राजा रावणाच्या शिर्यांचे भवन, असा हनुमानजी बोलला. बोला
हनुमान उडो पाहे आपण,
आता
तव देखिले इंद्रजित भुवन, अनर्घ्य रत्नी विराजमाना
आलं का तिथं? वारे वाघ मान अरे वा, जय श्रीराम असा आवाज माझ्या हनुमानजीचा आला.
तेज तेज
राजा रावण झोपला दचकाला, मला तिकडं दचकाला तिकडं. ए उडी मारलेली आहे आणि इंद्रजिताच्या भवनामध्ये अंगणात दंदशी उडी हनुमंताची आली. बाबा तर त्याच्या अंगणात कळस फिरत असेल का आहे, जाऊ द्या. अशी त्या इंद्रजिताच्या भवनामध्ये हनुमंताची स्वारी आली. श्रीराम जय राम जय राम असा माझा हनुमानजी चिंतन करू लागला. इंद्रजितानी सुलोचना कुठं बसल्या होत्या दादा?
रावणाची घराघुरी शोभा इंद्रजिताचे भुवनी.
ती भारी. बरे वा.
कनक कळस जडित रत्नी लागले गगनी लखलखित.
राजा रावणाच्या घराहून, घर म्हणजे औरंगमाशी आम्ही मागच बोललो प्रवचनामध्ये, आपण काही बामण नाही ब्राह्मण नाही. नाजूक बोलणं असतं, नाजूक खाणं असतं तुमचं आहे. हा, आपण म्हणलं ह्या ठिकाणी अरे आलेलो आहे, पण राजा रावणाच्या घरापेक्षा इंद्रजिताचं घर इतकं भारी. अरे सुई जर पडली तरी दिसत होती, इतका उजाड लागला. सोन्याचे समजा त्याच्या घरावर कळस होते, कुठून आणले होते? अरे तुझ्या चुलत्याचे होते, बरोबर आहे ना? अरे कुबऱ्याची लंका हेरून आणली तुझ्या वडिलांना. असं सुद्धा चिंतन आहे. बोला बाबा,
श्वेत पित अनंत भारी पताका झळकती उपरी.
चला रे, चला चला रे.
जागेल घाली जे महासुरी आलोहारी दीपिका.
अरे त्या ठिकाणी राजा रावणाच्या घराचं, ह्याच्या इंद्रजिताच्या घराचं वर्णन चाललेलं आहे. नाना प्रकारच्या पताका आहे, नाना प्रकारच्या या ठिकाणी सगळ्या घराला कवाड सुद्धा सोन्याचे होते बाबा, कोरडे बाबा. हा, भिंती सोन्याच्या होत्या. हा, असं सुंदर घरामध्ये माझा हनुमानजी आलेला आहे. हनुमानजी त्या ठिकाणी शोधू लागलेला आहे, पण ह्या दोघाला पत्ताच नाही. बोला,
हा कोनिया उपरा उपरी गरटे घाली जे महावीरी.
आलं का तिथं? विरी विरी
वायू शिरीग नाही भितरी पाये चौफेरी हनुमंता.
चला. अरे उभा राहून कंबरावर हात दिलेला आहे, डोक्यावर हात दिला आणि चौकून बघू लागला. वावी म्हणजे त्याच्या वडिलाला मध्ये येण्याची संधी नव्हती. असं इंद्रजिताचं घर पक्क लावलं होतं. हा, त्या पहिल्या होत्या बघा तुमच्या घरात आंधळा, तिकडे कोल्हापूरला लय आंधळा बरं का. आम्ही तिकडे लय दिवस काढले जाऊ तिकडे. हे संसारात परमार्थ आहे. रामायणामध्ये माणसं रामायणामध्ये नेऊन सोडायचे.
आता सगळे तुम्ही रामायण ऐकतात, दोन दोन कोण कोण गेले त्या अयोध्येला, प्रभूचं चिंतन तिथं जाऊन आले परत 2च मिनिटात. म्हणून असं इंद्रजिताचं भवन माझ्या हनुमानजीनं बघितलं. चला दादा.
तीन खन चारी खन पांच खने सप्त खने आणि नव खने त्या माझी आहे महादुखने नित्य कुंतने वाटिवा.
वा वा रे वा. आ 3 खन, 5 खन, 7 खन, 8 खन, 9 खन, असे नाना प्रकारचे खन म्हणजे खांब, लोखंडाचे नाही सोन्याचे. आणि तिथं म्हणले समजा इंद्रजिताच्या झोपण्याची वाटिका आहे सुंदर. अरे तिथं आला का कुठं?
अंत दुखण्याचे छेदन करील लक्ष्मणाचा बाण अंतचर्या सांडिल पूर्ण
आता ए
पाहिल खना गर्वाचे.
इंद्रजिता, इंद्रजिता, अरे तुला कशी झोप लागली? उठा उठा जीवाय बाप, भारुडे जाऊ द्या. कशी लागली या झोप बर का? अरे तुला कशी झोप लागली इंद्रजिता? तुला झोप लागली का? अरे तुझा घात माझा लक्ष्मण भैया करणार आहे, लक्ष्मणाच्या बाणानं तुला खलास करणार आहे. हे आमचं पहिलंच निघून गेलेलं आहे. म्हणून या ठिकाणी मी बघतो आहे. हनुमानजी हवं एकनाथ महाराजांना सांगितलं. बोला दादा.
देखो इंद्रजित भवन हनुमान खवळला आपण भीती गावया जाण अनुप्रमाण झाला.
दारू जय. हनुमानजीने या ठिकाणी इंद्रजिताचं भवन म्हणजे वाडा बघितला बरं का, घर बघितलं. जय श्रीराम. मग पुढं पाय दिला बरं का, गुडघ्यावर उभा राहिला, शेपूट टाईट झालं, अंगावरले केस सुद्धा टाईट झालेले आहेत. असा सरसवला. अरे म्हणले कोण कोण आहे या घरात? बोला.
रिघोनिया गवाक्षद्वारी वेगे पाहिली घरे चारी शोधनिया ओवरी ओवरी उपऱ्या उपरी दांडोरी.
चला. सारी चारी सीता. हनुमानजी आता गेलेला आहे आणि त्या ठिकाणी जिथं नाही तिथं समजा बघितला गवस्वार म्हणजे करा खिडक्या. मला महाराज तुम्हाला सांगायची गरज काय, तुम्ही आमच्या पटीतल्या पुढचे आहे. <laughs> म्हणून सगळ्या खिडक्या बघू लागला. या खिडकीतून त्या खिडकीत, त्या खिडकीतून त्या तिथं त्या महालात जायचा. सगळ्या ठिकाणी हनुमानजी माझ्या आईला शोधू लागलेला आहे, माझ्या मालकानं मला काम सांगितलेलं आहे, ते मला कडीला करायचं आहे. म्हणून तो पुन्हा ध्यानात आणतो. आपल्या माझ्या मालकानं सांगितलं होतं माझी सीता जिथं असल आणि जिथं भक्त असते ते भवन सुंदर असतं, तिथे रामरामाचा आवाज येत असतो. हे माझ्या मालकानं सांगितलेलं आहे. ते घेणार आलं. पुढं काय झालं बाबा?
अट्टाळी काही माझारी हनुमान पाहे सीता सुंदरी.
वा चला चला
तव देखिली नवलपरी सहित अंतुरी इंद्रजिता.
ऐका, आथाळ पाथाळ शोधलं, आज नवलाची गोष्ट ऐक सखे बाई, कुंभाराने बाळ तुडविले पायी. भजन करायचं नाही इथं होऊया. आज नवल नवल देखिले हनुमंतानं नवल देखलंय. नवल का? अरे राजा रावणाचाच मुलगा म्हणजे तो इंद्रजीत होता आणि त्या जिथं झोपला तिथं हनुमंताची दृष्टी गेली. पुढं काय झालं बोला?
मरकत मंचक सुंदर त्यावरी त्राटिले मयूर. शेज रचिली सुकुमार सुमने अरुबाळ सुगंधे.
बाबा बघा पांडुरंग दादा खदर बाबा, त्या राजा रावणाच्या त्या ठिकाणी त्या मुलाच्या या ठिकाणी पलंगाचं वर्णन चाललेलं आहे. आपले ते बाद नाही झोपायला, आमची इकडे खिडकी चांगली अवस्था आहे, म्हातारे माणसाची अवस्था आहे आपल्या. राजा रावणाची अरे त्या पलंग होता, त्या पलंगाला या ठिकाणी सुगंध होता, चौकून या ठिकाणी मोराचे पकाचे पिसारे होते. असं सुंदर राजा रावणाचा पलंग म्हणजे या म्हणजे सांगितलं, पण आपल्याला गावरान भाषेत आहे. पलंग ह्या ठिकाणी माझ्या हनुमानजीने बघितला, सुगंध येऊ लागलेला आहे. कुठपर्यंत चला दादा,
मुक्त घोषी युक्त वितान
बोला बोला बोला.
गवगवीत शोभायमान.
वा
कर्पूरवाती तेज गगन पिकदाने रत्नाची.
हा मुक्त घोषी आहे, नाना प्रकारचे सगळे नाना आहेत, पण तिथं दिवे सुद्धा या ठिकाणी सुगंधाचे लावलेले. भरडे बाबा, आपल्यासारखे काय लाईट गेली तर आपल्या पैसे चिमणी नसते, चिमणी असली तर राखेल नाही, राखेल जरी असलं तरी डबडं नसतंय, आपली अवस्था आहे. अरे सदो नित्य करीत आहे घरात राजवाड्यामध्ये भाट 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 कितीतरी दिवे होते आणि त्या उजाडानं हनुमानजी म्हणला, किती याच्या घरात उजाड रे. बोला
अति सुगंधा सुवर्ण भिंती
चला
पाचुनी बद्ध वगी सुलोचना महासती विडिया देत इंद्रजिता.
वा सती सती रे. अरे बाबा त्या ठिकाणी अति सुगंध आहे आणि ज्यांचा झोपण्याची जागा होती त्या सोन्यांच्या भीतीतून नमस्कार आहे ना. हा 10,000 झाले डबल डबल सुगंध बघायला मिळालं.
इथं ओवी आहे हा सोन्याची बरं का. हा, अरे सोन्याच्या भिंती होत्या, सुंदर मंचक होता, अति सुंदरा देखली सुलोचना माझ्या हनुमानजीनं. हनुमानजी म्हणला बरं झालं, आता थोडा थोडा तरी शोध आलेला आहे. बोला
सुलोचना पतिव्रता कदानुलंगी पतिवचनार्था तेसी देखोनी हनुमंता म्हणे ही सीता निश्चित होय.
ऐका, ऐका सज्जनांनो, इथं ओवी आता आपल्याला घ्यायची आली तुम्हाला. आता ही ओवी घ्यायची पहिली कन्या <laughs> माझ्या माया बहिणीने घेतली बरं का. तुम्ही सगळ्यात माझ्या प्रभूच्या भक्त आहे, बहिणी आहेत. काय म्हणते का ओवी, काय म्हणते? सुलोचना अतिपतिव्रता अधान वचनी. कदा ते अतिपतिव्रता आपल्या मालकाच्या पुढे जात नव्हती बाबा. कुर्डे बाबा, मालक सांगन तसं बसा म्हणलं तर बसायचं, उठा म्हणलं तर उठायचं. ती सुंदर पतिव्रता सुलोचना माझ्या हनुमानजीने बघितली बाबा. हनुमानजी म्हणला अरे बापरे, अरे जगाचा मालक आहे तिकडं आणि एवढा. चला पुढची ओळी.
नागकन्या सुलोचना ते तव पद्मिनी पद्मनयना देखोनी हनुमाना मने जाना रामांगना होय.
अरे त्या ठिकाणी ती नागकन्या पद्मिनी आहे, इतकी सुंदर आहे बर का. ते देखोनी सुंदरपणा तो म्हणे हनुमंता. माणसाला संशय प्रत्येक बरं होती का नाही ना, पण हनुमंताला वाटलं अरे हीच माझी सीता सती आहे. सीता आली बाबा इथं, आली कशी, आणली एकानं, कसं काय झालं?
पद्मिनी स्त्रियांचा विचार पाऊली पाऊली भ्रमती भ्रमरा अंग सुवासे मनोहर सीता सुंदर हे होय.
चला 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 वा. मागदार तुम्हाला मी एक विनंती करीन, जाता जाता पुढच्या वर्षी जातोच का गाव उद्या जातो, आता जाईन पत्ता नाही बरं का. पद्मिनी मध्ये पतिवर्ती शिराणी असती ना, तिचा तिच्या चारेकडे बोलण्याकडे बघितलं, पावला पावला श्रीराम बाबा श्रीराम श्रीराम. कसला जरी कामातूर जरी असला तरी तिला बघितलं बरं काम असणार नाहीच्या होत्या. अशी सुंदर सुलोचना पद्मिनी आणि माझ्या हनुमानजीने बघितली. पुढे काय झाले?
माझ्या स्वामींची एकांता अनुसरली रावण सुता दोईंच्या करीन मी गाता होत हनुमंता आला.
चला सुता मी खाता माझ्या स्वामीची कंता अनुसरली रावणाच्या सुता. सुत म्हणजे हे नाही, राजा रावणाच्या मुलाला इंद्रजीला रत्न झालेली आहे ती. आणि माझ्या डोळ्यानं मी बघतो आहे, हे मी खपवून घेणार नाही. जीव गेला तर हरकत नाही. आताची आता ह्या दोघाला खलास करणार, नाही तर मंचक बांधून कुठं नेणार पुढची वळी.
डोळे आरक्त क्रोधे करारी, वळवी पुच्छांची पै वेटोळी, दोघांचे मुरडावया नरडी, शेंडी तडतडी हनुमंताची.
आज अरे दोघांचं या ठिकाणी म्हणजे डोळे लाल केले हनुमानजीनं, डोळे लाल केले. मला वाटलं दुकानदारीने आम्हाला पैसे झाले काय पुढे साखर आहे का, बरं जाऊ द्या, असं चिंतन झालं. डोळे लाल होऊन जाऊ द्या, आता मला सुद्धा हा हिंदूचा भाग आहे बाबा हे. म्हणून या ठिकाणी काय केलेलं आहे, डोळे लाल केले, लाल करून केसांगावर या ठिकाणी उभं राहिले. शेपटाचा आकडा जय श्रीराम. आवाज कुणाचा खरं नाही. अरे चांगला नेता चांगला असला तर घरात चांगलाच वातावरण असतंय, तुम्ही वरतून सोडलं कशाला. जय श्रीराम जय श्रीराम असा आवाज हनुमानजी करू लागला. गाढ झोपीत होते, कवा जागे झाले.
अधर्मी रचली शशिता, उभय वर्गा मारिन अंता, गोपालिया श्री रघुनाथा, दोघांचे प्रेता दाविन.
आ सारा ऐका, मला राग आवरत नाही. आता दोघाच्या घाताला घात म्हणजे खलास करतो. आणि जर प्रभू रामचंद्र राग जर आला तर मी काय करीन, दोघांची श्रेय आहे मुळी बांधीन, उसाची मुळी सगळे जसं ना तशी बांधते ना, अशी मुळी बांधून माझ्या प्रभू रामचंद्राच्या समोर दंड श्री टाक. अन्याय व्हायलाय राजे, तुम्ही नेते, अरे आपल्या राज्यामध्ये अन्याय नसला पाहिजे. हे मी असा हनुमानजी रामी रामाला म्हणणार आहे. बोला बाबा.
अथवा निज पुच्छ बांधोनी, जिते धरुणी नेईल दोन्ही, रागे गुण कावितो गगनी, उडी घालूनी मारावया.
आठवाड वा आता या ठिकाणी मी जिंतय दोघांना बांधून घेणार आहे. म्हणून या ठिकाणी नेल्यानंतर असा दंडशिनी दोन तीन वळ्या घेतो. आणि जे आहे बरं का, रंगात भंग रंग आला की रंग आम्हालाच कंटाळा आला की आम्ही हाताला भुका. आम्हाला मी तर सदा त्या ठिकाणीच बोललेलो आहे, इथं आलेले एक सुद्धा वाचक परत गेले नाही पाहिजे. सांगणार दोन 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 वव्या, पण आमची चाल जात नाही, इथं बसलं की काय सुधरत नाही असं आहे बरं का. म्हणून आता मी शेपटात बांधतो आणि जिंतो माझ्या रामापाशी नेतो.
तव सुलोचना ते पतिव्रता, पतीचे चरणी ठेविला माता, काही एक पुसेन मी आता,
माता माता रे आता
प्राणनाथा क्षमा कीजे.
ऐका बाबा, या ठिकाणी पतिव्रत आहे बाबा, 3 वेळा घेतो मग लिंक तुटतीये. हा, म्हणून या ठिकाणी ती सुलोचना जागा झाली आणि या ठिकाणी आपल्या मालकाच्या पायावर या ठिकाणी म्हणले पाय धरले, सांगितलं मालक लय दिवसाने आपलं जोडा जमला लग्न, पण आतापर्यंत तुम्हाला काहीच मागितलं नाही. थोडी माझी विनंती पैशावी पंढरी नाथा, चरणी ठेवीत माता चला नाथा.
यावा जन्म तुम्हा प्रती नाही केली म्या विनंती.
ऐका बघा तुम्ही पदार्थ नाही ना कोणाला.
आघात देखोनी लंकापती काकुलती पुसत असे.
या जन्मी नाही त्या जन्मी नाही, आपल्या किती जन्माचं नातं होतं माहित नाही, पण मी तुम्हाला काही मागितलं नाही बरं का लंकापती. मी आता तुम्हाला विनंती करते आहे, विनंती करते आहे बाबा, जे त्या ठिकाणी आपली आपली आणि सगळ्याची आई आणली त्या दुष्टानं. पुढची ओळी हा
राखो जाता शोकवना तुम्ही पावाला ती अपमान. अखया कुमाराली मरण कुळ निर्दाळन राक्षसा.
वा, तुम्ही वनात जर गेला त्या ठिकाणी त्या अशोकवनात, तर या ठिकाणी अखिया कुम्हा हे असे मोठे मोठे गेलेले आणि तुमचा सुद्धा प्राण होणार आहे. तिथं भूत जबर मोठं आलेलं आहे. भूत कोणचं? हनुमानजीचं भूत आलेलं आहे. तिथं हनुमानजी, तिथं तुमचा प्राण होणार आहे. आपली पत्नी आपल्या मालकाला शिकू लागलेली आहे, असं या ठिकाणी चिंतन बोला.
तव इंद्रजित पुसे प्रिय प्रती ऐसे होय कैसे रीती. रावण्या आणली सीता सती कुळ समाप्ती राक्षसा.
अहो तो इंद्रजीत त्या ठिकाणी म्हणू लागलेला आहे, असं झालं कसं, काय झालेलं आहे बरं, कमन झालं? ज्या टायमाला सीता आणली लंकेत त्या टायकाची खडा गेलेली आहे. म्हणून मी तुम्हाला विनंती करते, हा करते विनंती बरं का, रावणानं सीता आणलेली आहे.
चलू द्या, चलू द्या. गोड चाललंय छान, ऐकायला थोडं चलू द्या.
हा, रावणानं सीता आणलेली आहे, रावणानं सीता आणली आणि ती सीता या ठिकाणी असं चिंतन चाललेलं आहे.
हा.
या या.